हा व्हिडिओ म्हणजे राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेचा सारांश आहे. याआधी फेक माणसं ऍड करून कशी मत चोरी होतीये हे दाखवून या पत्रकार परिषदेत त्यांनी दाखवून दिलं की यादीतून माणसांना, मतदारांना हटवलं कसं जात आहे. या पत्रकार परिषदेत महादेवपुरानंतर त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय तो कर्नाटकातल्या आलंद या मतदारसंघाबद्दल. आणि महत्वाचं म्हणजे याच आलंद या मतदारसंघात दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत काँग्रेस जिंकलेला. तर राहुल गांधी काय म्हणाले? आलंद मतदारसंघातील सहाशे अठरा जेन्युइन म्हणजेच खरे मतदार वगळण्याच्यासाठी जो कट रचला त्याचे पुरावे त्यांच्याकडे आहेत आणि त्यांनी पुरावे म्हणून सादर केलेली पहिली व्यक्ती म्हणजे गोदाबाई. त्यांनी तिचं नाव, एपिक I D number आणि बारा वेगवेगळ्या फोन नंबर वापरून इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर बारा वेगवेगळे लॉग इन I D तयार केले. त्यावरून त्यांनी बारा वेगवेगळ्या लोकांची नावं वगळण्यासाठी बारा वेगवेगळे फॉर्म सेवन भरले. त्यानंतर आपल्याला गोदाबाईजींचा एक व्हिडिओ दिसतो ज्यात त्या म्हणतात की त्यांनी कधीही लॉग इन I D तयार केलेला नाही आणि त्यांनी कधीही कोणाचं नाव वगळण्यासाठी कोणताही फॉर्म किंवा अर्ज भरलेला नाही. त्यांना पाहून तुम्हीही म्हणाल की आजी नेमकं करणार तरी काय. त्यानंतर समोर येतात सूर्यकांत आणि बबिता. सूर्यकांत यांनी बबिता यांचं नाव डिलीट करण्यासाठी फॉर्म भरलेला, पण याबद्दल ना सूर्यकांत यांना माहिती होतं ना बबिता यांना. खरं तर सूर्यकांत यांच्या नावाचा वापर करून बारा वेगवेगळ्या लोकांची नावं वगळण्यासाठी चौदा मिनिटात फॉर्म भरण्यात आले, जे खरं तर ह्युमनली इम्पॉसिबल आहे, अशक्य आहे, कारण कोणतीही व्यक्ती इतक्या कमी वेळात हे करू शकत नाही. कारण एकतर हा फॉर्म खरंच खूप मोठा आहे आणि त्यासाठी खूप डॉक्युमेंट्स लागतात, तुम्हाला अटॅच करावे लागतात. राहुल गांधी यांनी असंही अधोरेखित केलं की ज्या लोकांची नावं हा डिलीट फॉर्म भरण्यासाठी वापरली जात होती त्यांच्या बूथच्या यादीत योगायोगानं या सर्वांचा अनुक्रमांक समान आहे, एक आहे. याचा अर्थ असा आहे की हे काम कोणीतरी मॅन्युअली करत नाहीये तर एखादं सॉफ्टवेअर करतंय. त्यांनी असा दावा केलाय की हे सगळे हटवलेले प्रकार बहुतेक काँग्रेसच्या स्ट्रॉंग बूथवर घडलेत. आता चोरी उघडकीस आली आहे तर काँग्रेस उमेदवार ही सर्व माहिती घेऊन निवडणूक आयोगाकडे गेले. परिणामी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये एफ आय आर दाखल करण्यात आली. आता यात कागदपत्रांची बनावटगिरी आणि दुसऱ्या व्यक्तीची ओळख वापरून हे असे कांड केल्यानं केस सीआयडीकडे सोपवण्यात आली. कर्नाटक सीआयडी निवडणूक आयोगाकडून काही कागदपत्रांची यासाठी विनंती करते, पण निवडणूक आयोग थोडंच कागदपत्र पुरवतं. निवडणूक आयोगानं शेअर केलेल्या माहितीत पाच हजार सातशे फॉर्म सेवन हे तयार केले गेले होते असं दिसून आलंय. आणि दरम्यान निवडणूक आयोगानं लॉग इन I D तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या फोन नंबरची यादी सुद्धा दिली. पण निवडणूक आयोगानं काय दिलं नाही तर लॉग इन I D तयार करणाऱ्या लोकांचे I P address, शिवाय लॉग इन I D तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या डिव्हाइसची ओळख पटवण्यासाठी आवश्यक असलेलं डिव्हाइस डेस्टिनेशन पोर्ट सुद्धा निवडणूक आयोगानं दिलं नाही आणि सोबतच ओ टी पी ट्रेल्स सुद्धा दिले नाहीत. ओ टी पी ट्रेल्स यासाठी आवश्यक असतात कारण जेव्हा तुम्ही एखाद्याचं नाव हटवण्यासाठी ऑनलाईन फॉर्म सेवन भरता तेव्हा तुम्हाला तुमच्या ओळखीसाठी एक नोंदणीकृत फोन नंबर द्यावा लागतो, ज्यावर निवडणूक आयोगाची वेबसाईट तुम्हाला ओ टी पी पाठवते.
निवडणूक आयोगानं ओ टी पी कुणाला पाठवला आणि तो ओ टी पी नेमका कुठे वापरला गेला हे जाणून घेण्यासाठी ही सगळी माहिती आवश्यक आहे. आणि त्यावर अठरा वेळा पत्र पाठवून सुद्धा निवडणूक आयोगानं सी I डीला ही कोणतीच माहिती दिली नाही. त्याच पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी महाराष्ट्रातील राजुरा या मतदारसंघाबद्दलही भाष्य केलं, जिथं अशाच प्रकारे स्कॅम सुरू होता, पण तिथं मत डिलीट नाही तर ॲड केली जात होती. पत्रकार परिषदेच्या शेवटी राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला अल्टिमेटम दिला, ही सगळी माहिती एका आठवड्याच्या आत कर्नाटक सीआयडीकडे सोपवावी. यात कोणती माहिती तर I P address, device destination port आणि ओ टी पी ट्रेल्स. आणि शेवटी हा घडणारा प्रकार म्हणजे आपल्या लोकशाहीला संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि आपण त्याचा प्रतिकार केलाच पाहिजे असं म्हणत त्यांनी आपली पत्रकार परिषद संपवली. या पत्रकार परिषदेविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा.